आपला तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय आणि गोड नावात सलाम. आजच्या सुंदर दिवसाच्या खूप शुभेच्छा. आज जी कविता मी आपल्यासाठी घेऊन येत आहे, कवितेचं शीर्षक आहे उगीच का हो जगायचे. जगण्याला या अर्थ असावा, उगीच का हो जगायचे. जगण्याला या अर्थ असावा, उगीच का हो जगायचे. प्रकाश देण्या जगास आपण दिवा होऊनी जळायचे. असो गरिबी असो अमीरी, दुःख कुणाला चुकले का? असो गरिबी असो अमीरी, दुःख कुणाला चुकले का? आयुष्याशी तरीही नाते इथे कुणाचे तुटले का? सोडूनी क्षण आनंदाचे का दुःखाला पुजायचे. प्रकाश देण्या जगास आपण दिवा होऊनी जळायचे. घरातल्याही घरात असतो उगा अबोला नात्यांचा. घरातल्याही घरात असतो उगा अबोला नात्यांचा. दिसतो का मग ओघळणारा अश्रू तेव्हा शब्दांचा. स्वार्थापोटी निष्ठुर बनतो, स्वार्थापोटी निष्ठुर बनतो, कुठवर ऐसे घडायचे. प्रकाश देण्या जगास आपण दिवा होऊनी जळायचे. आयुष्याची मैफिल जेव्हा क्षणोक्षणी रंगत जाते, आयुष्याची मैफिल जेव्हा क्षणोक्षणी रंगत जाते, सगळ्या सोयऱ्यांची तेव्हा तर दाद मनापासून मिळते. तिथे भैरवी घेऊन भरल्या मैफिलीतून उठायचे, तिथे भैरवी घेऊन भरल्या मैफिलीतून उठायचे. प्रकाश देण्या जगास आपण दिवा होऊनी जळायचे. जगण्याला या अर्थ असावा, जगण्याला या अर्थ असावा, उगीच का हो जगायचे. प्रकाश देण्या जगास आपण दिवा होऊनी जळायचे. धन्यवाद. परमेश्वर आपणास आशीर्वादित करो. उद्या पुन्हा एकदा एका नवीन कवितेसह भेटू. धन्यवाद.